दरम्यान नाशिकमध्ये पंतप्रधान मोदींची रॅली निघणार आहे. ज्या कारमधून ही रॅली निघणार आहे तिथून आपले प्रतिनिधी मिकी घई सध्या आपल्यासोबत आहेत. मिकी, पंतप्रधान नरेंद्र मोदींची रॅली भव्य दिव्य अशी असेलच, तयारी कशी सुरू आहे, त्याची काय सज्जता आहे?
प्रज्ञा, संपूर्ण Nashik नगरी ही सजलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी. अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये दाखल झाल्यानंतर सुरुवातीला त्यांचं रोड शो असणार आहे आणि या रोड शो मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिककरांना याच वाहनातून, याच रथातून भेट देणार आहेत, त्यांना या ठिकाणी भेटणार आहेत. आणि ती गाडी जर आपण बघितली तर सजून संपूर्ण फुलांनी ती या ठिकाणी तयार आहे आणि याच गाडीतून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या जो रॅली या ठिकाणी निघणार आहे त्या रॅलीत सहभागी होईल. जर आपण बघितलं तर खूप सुंदर अशा फुलांनी ही संपूर्ण रथ तयार करण्यात आलेली आहे. जर आपण बघितलं तर खूप सुंदर अशी फुलांची सजावट आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी याच ठिकाणाहून ती एकटे थांबतील आणि बाजूला संपूर्ण सिक्युरिटी गार्ड्स असतील. अशी ही सुंदर वाहन या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. जर आपण बघितलं तर फुलांनी सजलेलं हे संपूर्ण वाहन आपण आपल्या प्रेक्षकांना एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवतोय या वाहनाचे, ज्या वाहनात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी थांबणार आहेत आणि याच वाहनातून जवळपास वीस मिनिटं ते या संपूर्ण जो जी रॅली या ठिकाणी निघणार आहे. न दोन्ही तर्फाला रस्त्याच्या बाजूला नाशिककर त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी असणार आहेत आणि आपण बघतोय खूप सुंदर अशी संपूर्ण गाडी रथ या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. विविध रंगांची फुलं या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि संपूर्ण कडेकोट बंदोबस्त असणार आहे, परंतु रस्त्याच्या बाजूला दुतर्फा लोक या ठिकाणी उभे राहणार आहेत आणि मोदी त्यांना हात हलवून या ठिकाणी स्वागत करतील किंबहुना त्यांचं नमस्कार स्वीकारतील. अशा पद्धतीने नाशिकमध्ये लाखोच्या संख्येने सभेच्या ठिकाणी देखील लोक जमलेले आहेत आणि सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये दाखल झाल्यानंतर ज्या रथावर उभं राहून या रोड शो मध्ये सहभागी होतील तो हाच रथ आहे. संपूर्ण चेकिंग देखील पोलिसांनी या रथची केलेली आहे. अजून सुद्धा जर आपण बघितलं तर पलीकडच्या बाजूला पोलीस या ठिकाणी उभे आहेत, जेणेकरून कुणीही या गाडीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नये. आज यासाठी देखील काही पोलिसांना नेमण्यात आलेलं आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर Nashik नगरी सजलेली आहे. नाशिककरांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये येत आहेत, काळाराम मंदिरात ते जाणार आहेत, रामकुंड या देखील ते जाणार आहेत आणि त्यापूर्वी पंतप्रधान स्वतः नाशिकमध्ये रोड शो करतायत याची एक वेगळी उत्सुकता नाशिककरांमध्ये पाहायला मिळतेय. प्रज्ञा.
मिकी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.